आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. Sakri तालुक्यातील पिंपळनेर येथील बैल बाजारामध्ये शेडमध्ये मजूर महिलेवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना घडल्यानंतर समस्त आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. बंदच्या पार्श्वभूमीवर आदिवासी समाज बांधवांनी निषेध मूक मोर्चा काढून नराधमांवर कठोर कारवाईची तसेच शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्याची मागणी केली. दरम्यान बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळी सर्व आदिवासी संघटनांचे पदाधिकारी व आदिवासी समाज बांधव बैल बाजार चौफुलीजवळ जमलेत. येथून मूक मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा बसस्थानक, गणपती मंदिर, बाजारपेठ, खोलगल्ली, मेन रोड, बस स्थानक मार्गे मोठा पूल व बैल बाजार येथे आल्यानंतर समारोप करण्यात आला. या ठिकाणी मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपींना कठोर शिक्षा करण्यासह शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्याची मागणी करण्यात आली. पिंपळनेर हे आदिवासी भागातील मुख्य बाजारपेठेचे ठिकाण असल्याने मोठ्या प्रमाणात आदिवासी बंधू भगिनी कामानिमित्त येत असतात. दिनांक सव्वीस मे रोजी घडलेली बलात्काराची घटना दुर्दैवी आहे. साक्री तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची उपशाखा असलेल्या बैल बाजाराच्या आवारात ही घटना घडली. हे ठिकाण टवाळखोर मुले व नशेखोरांचा अड्डा बनला आहे. या ठिकाणी लाईट, सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याने अशा घटना घडतात. शाळा परिसरातही मुलींचे छेड काढण्याचे प्रकार होतात. महिला सुरक्षित नसल्याचे सांगत यावेळी संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी डीवायएसपी साजन सोनवणे यांनी मोर्चेकऱ्यांना शांततेचे आवाहन केले, तसेच गुन्हेगारांवर कठोर कारवाईचे आश्वासन दिले. आदिवासी संघटनांनी बंदची हाक दिल्यानंतर त्यास व्यापारी व व्यावसायिकांनी प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. बंदमुळे पिंपळनेरमधील बाजारपेठेत शुकशुकाट दिसून आला. मेडिकल, दवाखाने इत्यादी अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व प्रतिष्ठाने बंद ठेवण्यात आली होती. मूक मोर्चाच्या पार्श्वभूमीवर डीवायएसपी साजन सोनवणे, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे A P I Sachin Kapadnis, P S I Bhushan Shewale, Kantilal Ahire, Laxman Gawale यांसह पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. सदर बलात्कार प्रकरणी दोघा आरोपींविरोधात ॲट्रॉसिटी व बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दोघा आरोपींना एका तासाच्या आत ताब्यात घेतले असून त्यांना पोलीस कस्टडी दिली आहे. आरोपींची कुठलीही गय केली जाणार नाही, त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल. शहरात कुठेही असे वाईट प्रवृत्तीचे लोक त्रास देत असल्यास किंवा उपद्रव करत असल्यास नागरिकांनी न घाबरता तक्रारीसाठी पुढे यावे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस यंत्रणा कायम तत्पर आहे, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांनी मोर्चेकरी समाजाला केले.
अंडर ट्रायल युटीमध्ये युटीमध्येच आरोपीला म्हणजे न जामीन होता कोर्टातनंच आरोपी केस लढेल, आरोपीला वीस वर्षाची कडक कारवाई व्हावी. याच्याहून पुढं या पिंपळनेर परिसरात असा कोणताही प्रकार होऊ नये.
आरोपी दोन आहेत, म्हणून दोघं आरोपी वीस वर्ष तरी आरोपी बाहेर सुटायला नको आणि त्यांना जामीन व्हायला नको. आणि विशेष म्हणजे साहेबांनी चोवीस तास गस्त घालण्यासाठी पिंपळनेर शहरात एक पोलीस पथक म्हणजे एक पोलीस तिथं नेमलेला आहे. आणि सर्वात मेन मला आमचं सर्व तालुक्यातील सर्व महिलांना, बांधवांना, सर्व समाजाच्या बांधवांना एक जाहीर आव्हान आहे. डिपार्टमेंट बिचारे ते काय देव नाही आहेत, आपण पण दक्ष राहायला पाहिजे, आपण पण लक्ष ठेवायला पाहिजे.
पिंपळनेर येथील सव्वीस तारखेच्या बलात्काराच्या घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला तीनशे शहात्तर ड त्याचप्रमाणे अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल झाल्याबरोबर पोलीस विभागाने ह्या गंभीर गुन्ह्याची अतिशय तत्परतेने आणि तात्काळ दखल घेऊन आरोपी एक तासाच्या आत अरेस्ट केलेले आहेत. आरोपींचा पी सी आर घेण्यात आलेला आहे आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः D Y S P Sajan Sonawane करत आहे आणि अतिशय महत्त्वाचे एव्हिडन्स आपण त्यामध्ये प्राप्त केलेले आहेत. त्याप्रमाणे ह्या असल्या प्रवृत्तीच्या लोकांवर अतिशय कडक कारवाई होईल आणि कडक शिक्षा त्यांना मिळेल असं पोलीस प्रशासनाकडून प्रखरतेने आणि अतिशय तत्परतेने कार्यवाही. मी समाज बांधवांना आणि इतर जे काही सर्वसामान्य जनता आहे यांना ह्या अनुषंगाने जर समजा काही असं तुम्हाला वाटत असेल की इथे वाईट प्रवृत्तीची लोकं राहत आहेत, वाईट प्रवृत्तीची एखादा गुन्हा घडण्याची शक्यता आहे किंवा काही घटना घडण्याची शक्यता आहे, तर अशा वेळेला आम्ही सर्वसामान्य जनतेला आवाहन करू इच्छितो की तात्काळ पोलीस यंत्रणेला कळवायचं आहे. कोणत्याही संदर्भात न घाबरता तुम्ही पुढे या. काही घटना घडण्याच्या आधी प्रिकॉशनरी मेजर्स आपण घेऊ शकतो आणि त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि घटना होण्यापासून वाचवू शकतो. तर कृपया पोलिसांना ह्या संदर्भात काही माहिती कळवणं अपेक्षित आहे. तर निश्चित आपण.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.